न्यू एज्युकेशन पॉलिसी राबवायला आपण ऑलरेडी सुरुवात केलेली आहे. आपण ह्याच्यामध्ये काही महत्त्वाचे बदल असे आहेत न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये की आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये बालवाटिका नसते, म्हणजे ज्युनियर सिनियर के जी नसते, ती यावर्षीपासून सुरू होते. याची पुस्तकं आत्ताच मी येण्यापूर्वी बालभारतीमध्ये जाऊन आलो आणि त्यांना ज्या पुस्तिका लागतात, कारण एकदम छोटी मुलं असतात, तर त्यासुद्धा तयार करण्याची प्रक्रिया चालू आहे. अर्थात पूर्वी असं झालेलं होतं की महिला आणि बालकल्याणकडे या छोट्या मुलांची जबाबदारी होती आणि आता न्यू एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे ती आमच्याकडे आलेली होती आलेली आहे. परंतु ह्या कॉर्डिनेशनमध्ये थोडासा वेळ जातो ही वस्तुस्थिती आहे. परंतु केवळ शहरातल्याच मुलांना ज्युनियर सिनियर के जीला जायचा अधिकार आहे आणि आम्ही मात्र पहिलं पाऊल कार्यक्रम राबवायचा आणि त्याच्यामधून लिटरसी आणि न्युमरसीचं नॉलेज देऊन त्या मुलांना पहिलीत घ्यायचं, हे आता बंद होईल. दुसरी गोष्ट अशी आहे की आता जो पॅटर्न आहे तो बदललेला आहे, म्हणजे nursery, junior K G, senior K G, first आणि सेकंड म्हणून प्री प्रायमरी होईल आणि त्याच्यानंतर तिसरीपासून आठवीपर्यंत हे प्रायमरी होईल आणि नववी आणि दहावी ही दोन्हीच वर्ष माध्यमिकची असते.
होय.
सगळ्यात महत्त्वाचा बदल ज्याचा उल्लेख चंद्रकांत दादांनी सुद्धा केला तो म्हणजे व्होकेशनल ट्रेनिंग हा आता आपल्या स्कूल एज्युकेशनचा अपरिहार्य भाग बनणार आहे आणि त्याच्यामुळे मुलं याच्या पुढच्या काळामध्ये बेरोजगार लोकांना अजिबात दिसणार नाही. ज्याचा उल्लेख चंद्रकांत दादांनी केला की मी मुंबई शहराचा सुद्धा पालकमंत्री आहे आणि मुंबई शहर आणि स्टुटगार्ट या सिस्टर सिटी आहेत, जसं पुणे आणि कार्लसरूह या सिस्टर सिटीज आहेत.
होय.
पण आजपर्यंत कुठल्याही पालकमंत्र्यांना असं वाटलं नाही की आपल्या या सिस्टर सिटीचा उपयोग हा महाराष्ट्रातल्या युवकांसाठी झाला पाहिजे आणि त्याच्यामुळे बेडन युटनबर्ग हे जे राज्य आहे ते सेकंड रिचेस्ट स्टेट आहे जर्मनीमधलं आणि आजची त्यांचे मॅनपॉवरची जी स्किलची गॅप आहे ही पाच लाख युवकांची आहे. आम्हाला खरं तर त्यांनी मॅक्झिमम द्यायला सांगितलं, एवढी मुलं आम्ही पुरवू शकू की नाही मला माहिती नाही, पण आम्ही चार लाखाचं टार्गेट धरलं होतं आणि त्यात पहिली दहा हजार मुलं हे आम्ही ट्रेनिंग करायला सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्राची इकॉनॉमी बदलणारा हा निर्णय आहे, कारण ह्या काही गल्फमधल्या नोकऱ्या नाहीत. साधा वायरमन जरी जर्मनीमध्ये गेला तरी त्याचा पगार वर्षाला तीस लाख रुपये असणार आहे, जो म्हणजे त्याच्या स्वप्नात सुद्धा कोणी असा विचार करू शकत नाही की कधीतरी मी तीस लाख रुपये पगार मिळेल, अशक्य आहे.
खरंय. आणि तो भारतात राहून तर मिळणं अगदी अशक्य आहे.
नर्सेस असतील तर त्यांचा साधारण छत्तीस लाख रुपये वर्षाला पगार आहे. आणि त्याच्यामुळे एकच मेन मला सर्वच मुलांना महाराष्ट्रातल्या तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे की इंग्रजी ही जगाची भाषा कधीही नव्हती किंवा कधीही नसणार आहे. इंग्रजी ही इंटरनॅशनल लँग्वेज ऑफ कम्युनिकेशन आहे.
प्रत्येक देशाला स्वतःची भाषा असते आणि त्या भा देशातले सगळे व्यवहार हे त्याच भाषेमध्ये चालतात. मी जर ह्या मुलांना जर्मन भाषा शिकवली नाही तर ही मुलं जर्मनीमध्ये जाऊच शकत नाही. त्याच्यामुळे पहिलं त्यांचं ट्रेनिंग सुरू होतं आहे ते मी कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीमधून सुरू केलं, कारण आमचं बजेट होतं, त्याच्यामध्ये तरतूद होते, तोपर्यंत हे थांबू नये म्हणून ही सुरुवात केली. परंतु आता आमची पहिल्या टप्प्यातली दहा हजार मुलं ही लँग्वेजचं ट्रेनिंग घ्यायला लागतील आणि त्याच्यामुळे मला एवढंच सांगायचं की आपलं ॲव्हरेज एज फक्त सव्वीस वर्ष आहे, तेच जर्मनीचं पंचेचाळीस वर्ष आहे, तेच जपानचं अठ्ठेचाळीस वर्ष आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात जगभरामध्ये, केवळ यांच्यापुरतं नाही, फ्रान्सची तीच परिस्थिती आहे, सगळ्या युरोपियन कंट्रीजचं एज हे आपल्यापेक्षा कितीतरी जास्त आहे. आणि त्याच्यामुळे दूरदृष्टी असलेल्या आपल्या पंतप्रधानांनी ही जगाची गरज ओळखली आणि म्हणून त्यांनी स्किल डेव्हलपमेंटचा कार्यक्रम हा दहा वर्षापूर्वी सुरू केला. आज त्याची फळं येताना आपल्याला दिसत आहेत. आणि त्याच्यामुळे आज जर म्हटलं की एक लाखाची भरती आम्ही केली, पंच्याहत्तर हजार सांगितलं, पण प्रत्यक्षात एक लाखाची भरती आमचं शासन करते, परंतु जर्मनीला नुसतं आम्ही पाठवणाऱ्या मुलांची संख्या चार लाख आहे. आणि त्याच्यामुळे विनाकारण शासकीय नोकरीमध्ये आरक्षण असावं म्हणून महाराष्ट्र पेटायचा आणि आपल्याला किती अपॉर्च्युनिटीज आहेत हे मात्र युवकांपर्यंत पोचायचंच नाही, हा एक विरोधाभास आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा पहिला प्रयोग आहे की ज्याच्या एका मध्ये मॅनपॉवर, संपूर्ण जर्मनीमध्ये किती स्टेट आहेत आणि त्यांना किती मॅनपॉवर लागत असतील किंवा पॅरिसला, फ्रान्सला किती लागत असेल, याचा सगळ्याचा विचार केला तर एक असा हब बनू शकतो महाराष्ट्र की केरळ आजपर्यंत फॉरेन रेमिटन्सेसमध्ये एक नंबरला होता, आता महाराष्ट्र एक नंबरला जाऊ शकतो. ही महाराष्ट्राची ताकद आहे, इथल्या युवकांची ताकद आहे आणि इथल्या शिक्षण संस्थांची सुद्धा ती ताकद आहे असं मी स्वतः समजतो.
बरं, शालेय शिक्षण मंत्री म्हणून जेव्हा आपण हे पद भूषवता तेव्हा एक कुठेतरी एक अशी सुद्धा परिस्थिती आहे की आपलं शालेय शिक्षण तेवढं प्रगत नाही किंवा इतर बोर्ड्स जे आता अनेक बोर्ड झालेले आहेत त्या मानानं महाराष्ट्र शिक्षण बोर्ड जे आहे त्याचा सिलेबस थोडा कुठेतरी कमकुवत पडतो आहे किंवा पुढच्या स्पर्धात्मक सगळ्या गोष्टींना सामोरे जाण्यासाठी तेवढा तो सिलेबस सक्षम नाही अशी पण एक ओरड असते.
नाही, हे सगळं एक मुलांची मानसिक स्थिती आहे. सी बी एस सीचा बोर्ड आणि आमच्या बोर्डच्या अभ्यासक्रमामध्ये काही फरक नाही आहे. मी आज सांगितलेलं आहे की इतिहास, आपल्या राज्याचा इतिहास लिहायला लागतो, तर मी इतिहास अभ्यासक्रम हा equivalent to C B S E असला पाहिजे आणि तो आहे याची मी आपल्याला खात्री देतो. परंतु आपण काही म्हटलं इंग्रजी स्कूलमध्ये गेलेलीच मुलं हुशार असतील, बिलकुल नाही. आमच्या ज्या ग्रँटेबल स्कूल आहेत त्याच्यातली मुलं जर पहिली आपण महाराष्ट्रातल्या बोर्डातली मुलं काढली तर पन्नासपैकी चाळीस ही आमच्या ग्रँटेबल स्कूलमधली किंवा जिल्हा परिषदेमधली आहेत. ती इंग्लिश स्कूलमधली कधीच नव्हती आणि कधी होऊच शकत नाही. एवढा चांगला अभ्यासक्रम हा आपला स्वतःचा आहे. आणि C B S E school ज्यांचे वारंवार बदल्या होत असतात ॲडमिशनच्या दृष्टीने वगैरे लोक त्याच्याकडे बघत असतात, किंवा इंटरनॅशनल स्कूल हे ज्यांना इंटरनॅशनल क्षेत्रामध्ये जायचं आहे त्यांच्यासाठी ते अभ्यासक्रम आहेत.
त्याचा भारताशी किती संबंध आहे आणि भारतीय एकंदर शिक्षण व्यवस्थेसाठी किती संबंध आहे ह्याची मला स्वतःला शंका आहे. आणि आम्ही चाळीस चाळीस लाख विद्यार्थ्यांची एका वेळेला परीक्षा घेतो, हे जगामध्ये रेकॉर्ड आहे. दोन कोटी विद्यार्थी हे जगामध्ये रेकॉर्ड आहे. आणि मग त्याची व्यवस्था आपल्याला दुरुस्त केली पाहिजे. गेली दोन वर्ष मी हेच काम करतोय की या व्यवस्थेमध्ये काय दोष आहे हे काढायला लागतील. आणि जर शिक्षक सॅटिस्फाईड असतील तर ते मुलांना क्वालिटी एज्युकेशन देऊ शकतात. म्हणून आत्ता इथे येण्यापूर्वी मी चार तास बैठक घेतली आणि ह्या बैठकीमध्ये एकच सार आहे की याच्या पुढच्या काळामध्ये मग तो शिक्षण क्षेत्रामधला एखादा हेडमास्तर असेल किंवा ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर असेल किंवा एज्युकेशन ऑफिसर असेल किंवा डेप्युटी डायरेक्टर असेल, सगळ्यांना आता फील्डवर उतरायला लागेल आणि एकच काम करायला लागेल, क्वालिटी एज्युकेशन. कारण आठवीपर्यंत परीक्षा नाही म्हणून मुलं अगदी निर्धास्त राहतात. त्याला इंग्रजी येतं की नाही, त्याला गणित येतं की नाही, त्याला सायन्स येतं की नाही, कोणी बॉदर करत नाही. याच्यापुढे असं रिलॅक्सेशन टीचर्सना राहणार नाही. हायेस्ट पेड कॅटेगरी आहे टीचर्स ही. एका एका टीचरचा पगार लाख लाख सव्वा लाख रुपये असतो त्यावेळेला, आणि आमच्या ज्युनियर कॉलेजचा त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त असतो. आणि मग मुलांची जबाबदारी त्यांच्यावर आहे. शेवटी शिकवणार कोण? शिक्षक शिकवणार. पण आतापर्यंत ही रिस्पॉन्सिबिलिटी फिक्स करण्यात आलेली नव्हती, आता फिक्स करण्यात आलेली आहे. मी असं सुद्धा सर्क्युलर काढलेलं आहे की ज्या शिक्षकांना शिकवता येणार नाही त्यांना सहा महिने फुल पगार देऊन ट्रेनिंग दिलं जाईल आमच्या डाएट कॉलेजमध्ये. तरी त्याचे जर एज्युकेशनची शिकवण्याची क्वालिटी इम्प्रूव्ह नाही झाली, पन्नास टक्के पगारावर त्याला शिकवलं जाईल आणि नाही झालं तर त्याला सेवेतून दूर करण्यात येईल. सेवेतून दूर करणं हा हेतू नाही आहे. मुलांचं शिक्षण हे शिक्षण खात्याचं अंतिम उद्दिष्ट पाहिजे. आजपर्यंत असंच चाललं होतं की हे शिक्षण खातं नव्हतं, हे शिक्षक खातं होतं. शिक्षकांच्या समस्या घेऊन सातत्याने संघटना सरकारकडे जायच्या, त्यांच्या मागण्या पूर्ण होत नव्हत्या, त्याच्यामुळे हाच संघर्ष चालू राहिला. गेल्या वर्षभरामध्ये मी शिक्षकांच्या सगळ्या समस्या सोडवल्या. आणि काही जी आपल्या मनामध्ये शंका असते की पूर्वीच्या काळामध्ये आपली लोकं असतील, आपल्या संस्था असतील तरच त्यांना अनुदान द्यायला लागतं, या पद्धतीतून मी महाराष्ट्राला बाहेर काढलं. सरसकट सगळ्या संस्थांना टप्पा अनुदानावर आणलं. जवळजवळ पासष्ट हजार शिक्षकांना टप्पा अनुदानावर आणलं. शिक्षकांची भरती सगळी पूर्ण केली. एकवीस हजार झाली, काही कोर्टामध्ये हे आहेत म्हणून ते शिल्लक आहे. त्याच्यानंतर केंद्रप्रमुखांची भरती सुरू केली. जे शिक्षक सेवक होते पाच पाच हजार रुपयावर काम करायचे, त्यांना सोळा अठरा वीस हजार रुपये अशा पगारावर, म्हणजे शिकत असताना सुद्धा त्यांच्या मानधनामध्ये भरीव वाढ केली. आणि त्याच्यामुळे शिक्षकांचे जवळजवळ सगळे प्रश्न सुटत असताना त्यांचे इतर काही प्रश्न होते, ट्रान्सफरचे प्रश्न होते. याच्या पुढच्या काळामध्ये सिनियर टीचर्सना सगळ्यांना एकाच ठिकाणी राहायला लागेल. माध्यमिकचा टीचर एकाच शाळेमध्ये शिकवतो आणि विद्यार्थी घडवतो. आणि आपल्याकडे जसं सरकारी नोकर असतं तशा शिक्षकांच्या बदल्या व्हायच्या, हे सुद्धा पूर्णपणे बंद केलं. पुढच्या काळामध्ये एकाच ठिकाणी द्यावं, ही संकल्पना पहिल्यांदा या खात्यामध्ये आली. आणि त्याच्यामुळे हे सगळं करत असताना मुलांच्या ज्या काही समस्या होत्या, मुलांमध्ये डिफरन्शिएट केलं जायचं. जो शेड्यूल कास्टचा आहे किंवा पॉवर्टी लाईनच्या खालचा आहे त्यालाच ड्रेस द्यायला दिला जायचा. आता आम्ही सरसकट सगळ्यांना युनिफॉर्म देतो, त्यांना शूज देतो, त्यांना सॉक्स देतो, त्यांना वह्याची पानं देतो. पूर्वी हे कधी घडलेलं नव्हतं. ओझं एवढं असायचं की पुस्तकं अधिक ते वह्या एवढं म्हणून एवढं मोठं ओझं घेऊन जायचे.
होय.
आम्ही आता वह्यांची पानं फ्री ऑफ चार्ज देतो, ती पुस्तकामध्येच घातलेली असतात आणि त्या पुस्तकाचे चार भाग केलेले आहेत, कारण चार सेमिस्टरमध्ये आपण शिकवतो. घेऊन जायचं फक्त एक की ते पुस्तक अधिक त्याच्यातली वह्या त्या ज्याच्यावर तुम्ही लिहायचं आहे मिळून एक पुस्तक घेऊन फक्त गेलं पाहिजे. तरी पण अजून काही शाळा त्याची अंमलबजावणी करत नाहीत. तर मी असं सांगितलेलं आहे की असे जे अंमलबजावणी करणार नाहीत त्या टीचर्सवर तुम्ही कारवाई करा, कारण मुलांनी पुस्तकाचं ओझं घेऊन जाणं हा मुलांवर अन्याय आहे. आणि ह्या अनेक गोष्टी करत असताना जसं आता मिड डे मीलमध्ये पूर्वी त्यांना नुसती खिचडीच दिली जायची, आता आपण त्यांना एक स्टार्टर सुरू केलं, म्हणजे मोड काढलेल्या कडधान्यांपासून एक सॅलड तयार करायचं, त्याच्यानंतर आपण एक बिर्याणी त्यांना देतो आणि त्याच्यानंतर एक स्वीट डिश देतो.
हो. पौष्टिक आहार देण्याचा आपण त्यांना प्रयत्न करतोय.
म्हणजे थ्री कोर्स मील हे मुलांना सुद्धा मिळालं पाहिजे, नाहीतर ते मुलं जेवू शकत नाही, रोज खिचडी काय खाणार.
खरंय.
म्हणजे या विचारातून आपण कुठेतरी बाहेर पडतोय. आणि आता गुणवत्तेच्या दृष्टीने जे काय मी आज आदेश दिलेले इथे येण्यापूर्वी दिले, माझी खात्री आहे की दोन महिन्यामध्ये तुम्हाला सगळं चित्र बदललेलं दिसेल. आपण ॲग्रिकल्चर हा विषय आणतो, उद्या खरं तर तुमच्याकडे ॲग्रिकल्चरल कॉन्फरन्स आहे, पण तिथं तुम्हाला कळेल की ॲग्रिकल्चर कॉलेजला ॲडमिशन घेण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे.
होय. होय होय.
आम्ही तर पहिलीपासून ॲग्रिकल्चर करतोय, जेणेकरून बारावीनंतर तो फुल फ्लेज ॲग्रिकल्चरिस्ट होऊ शकतो. आणि आम्ही इतर लोकांची सुद्धा टायअप करतोय. जसं आता स्किल डेव्हलपमेंटच्या संदर्भात इथलं सिम्बॉयसिस कॉलेज आहे, युनिव्हर्सिटी आहे, तर त्याच्यामध्ये जो स्किल डेव्हलपमेंट घेईल त्याला आम्ही बारावीचा दर्जा दिलेला आहे. म्हणजे हा एक असा निर्णय आहे की पुढच्या काळामध्ये, आणि आमचं जर्मनीबरोबर जे आम्ही लोक पाठवतोय, इथली स्किल्ड मुलं पाठवतोय, परंतु त्यांचा व्होकेशनल ट्रेनिंग हे जगामध्ये आदर्श मानलं जातं. त्यांच्याशी आम्ही करार केलेला आहे आणि ते जसं मुलांना शिकणार आहेत आणि त्याच्यामुळे आमूलाग्र बदल होणार आहे. हा बदल करायला थोडीशी will power सुद्धा लागते, अनेक वेळेला विरोध होतात, पण ह्याच्यातून पुढे जायचं आहे.
खरंय.
आणि हे जात असताना मला एकच सांगायचं, कारण मला सुद्धा आता निघायचं आहे, की महाराष्ट्रामधलं प्रायव्हेट स्कूलचं इन्फ्रास्ट्रक्चर फार चांगलं आहे, परंतु प्रायव्हेट स्कूल माझ्याकडे जी मागितली जातात त्याच्यामध्ये अनेक लोक प्रायव्हेट स्कूलमधून आलेली अस असतील तर सेल्फ फायनान्सचं स्कूल मागायला त्यांना मंत्रालयाच्या चकरा मारायला लागायच्या दहा दहा वीस वीस वेळा.
हो.
आता मला गेल्या दोन वर्षामध्ये एकाही संस्था चालकाला मला भेटायला आले नाही.
की तुम्ही चांगल्या तऱ्हेने करा, तुम्हाला कुठलाही खर्च करण्याची आवश्यकता नाही, तुम्ही जनतेसाठी काहीतरी करताय. पण ह्याचा परिणाम दुसरा असा झाला की गेल्या दोन वर्षामध्ये जवळजवळ पंधराशे स्कूलना आम्ही परमिशन दिल्या. स्कूलची संख्यासुद्धा एवढी वाढता कामा नये की ते इकॉनॉमिकली व्हायबल ठरणार नाहीत. म्हणून आपण एक बृहत आराखडा बनवतोय आपल्या सेल्फ फायनान्स स्कूलचा, आणि तो झाल्यानंतर ज्या भागामध्ये स्कूल्स नाहीत त्याच भागामध्ये स्कूल्स दिले जातील. आणि त्याच्याचबरोबर आम्ही एक नवीन उपक्रम करतोय, म्हणजे मुलांची शैक्षणिक गुणवत्ता तर वाढवायचीच आहे, परंतु ज्याप्रमाणे आपण कॉलेजेसना ॲक्रिडिटेशन देतो तसं सगळ्या स्कूलना याच्या पुढ्यात ॲक्रिडिटेशन असेल, म्हणजे ते गव्हर्नमेंट स्कूल असेल, ते एडेड स्कूल असेल आणि ते प्रायव्हेट स्कूल असेल, सगळ्यांना ॲक्रिडिटेशन कंपल्सरी आहे. त्याच्यामुळे दर्जा सगळ्यांचा समान राहील आणि महाराष्ट्र एका वेगळ्या दिशेने झेप घेईल. तर हे सगळं अर्थात मला फार कमी आवड आहे, झीच्या प्लॅटफॉर्मच्या निमित्ताने आज सगळ्यांबरोबर बोलायची संधी मिळाली. महाराष्ट्र एका वेगळ्या दिशेने जातोय आणि ही ताकद आपल्या मुलांची आहे आणि त्या मुलांनी उद्या जगाची सेवा करायची आहे आणि त्याच्यातून जग जिंकायचं आहे आणि ती जी महाराष्ट्राची क्षमता आहे. आणि म्हणून आम्ही जो ट्रेनिंगचा प्रोग्राम घेतो ह्याच्यामध्ये स्किल अपग्रेडेशनसुद्धा आहे, ज्याच्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजेस आम्हाला मदत करतायत, हॉटेल मॅनेजमेंटच्या कॉलेजेस आहेत ते आम्हाला मदत करतायत अपग्रेडेशन ऑफ स्किल्समध्ये. कारण I I I T आयमध्ये जरी मुलगा शिकला तरी ते स्किल त्याला प्राप्त होऊ शकत नाही. अनेक नर्सिंग कॉलेजेस आमच्याबरोबर सहभागी झालेले आहेत, अनेक डेंटल कॉलेजेस आमच्याबरोबर सहभागी झालेले आहे. आमचा पूर्ण आर टी ओ डिपार्टमेंट त्यांची नवी प्रश सहभागी झालेत. सहभागी का झाले तर हा आपल्या मुलांना एक वेगळ्या दिशेने नेणारा कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम जर महाराष्ट्र यशस्वी करून दाखवू शकला तर महाराष्ट्र इतिहास घडवेल. संपूर्ण भारताच्या इतिहासामध्ये आणि जर्मनीच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदा घडलं की व्हिसाच्या पॉवर या एका स्टेटला देण्यात आल्या. आमचे एक डाय डेप्युटी डायरेक्टर हे व्हिसाचे अधिकारी असतील जे व्हिसाच्या तिथल्या अधिकाऱ्यांना असिस्ट करतील आणि म्हणून याच्यापुढे व्हिसा असेल, फॅमिली व्हिसा असेल, म्हणजे आमच्याकडून जी मुलं जातील ते आपल्या वडिलांना आपल्या आईला घेऊन जर्मनीला जाऊ शकतील. हे आयुष्यामध्ये त्यांना कधी संधी मिळाली नसती. आणि हे सगळं का शक्य होतं तर आमचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री अतिशय पॉझिटिव्ह आहेत. आमचे उपमुख्यमंत्री मागच्या वेळेला फायनान्स मिनिस्टर होते, एका वेळेला टप्पा अनुदानासाठी त्यांनी आम्हाला अकराशे कोटी रुपये दिले, म्हणजे एकदम पॉझिटिव्ह. आमच्या मुख्यमंत्र्यांनी माझी शाळा सुंदर शाळा अभियान सुरू केलं, तीन वर्ल्ड रेकॉर्ड्स आमच्या नावाने आहेत. म्हणजे शेवटी असं आहे की आत्मस्तुती करता कामा नये, पण ती महाराष्ट्राची स्तुती आहे. म्हणून तुम्हाला सगळं सांगितलं.
नाही, हरकत नाही, कारण तुमच्या या भाषणातून सर एकतर आशादायी चित्र महाराष्ट्राचं शिक्षण व्यवस्थेतलं जात आहे, त्याच्यामुळे जरी तुम्हाला आवड नसली प्रसिद्धी करण्याची तरी या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणं हे तितकंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे हा प्लॅटफॉर्म मला वाटतं झी चोवीस तासचा आम्ही त्यासाठी ही शिक्षण परिषद आयोजित केली होती.
निश्चित खूपच छान आहे, खूपच छान आहे. आणि कमलेशजींनी मला एक कल्पना सांगितलेली होती की जनरल नॉलेज हे मुलांमध्ये अधिक त्याची आवड निर्माण झाली पाहिजे, म्हणून झी एक कार्यक्रम करू इच्छिते. तर मी जसा बरोबर, जपानबरोबर, युरोपतल्या अनेक देशांबरोबर मराठी शिकवण्याचा कार्यक्रम चालू आहे. म्हणजे जो कधीही घडला नव्हतं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये की महाराष्ट्रामध्ये अटकेपार मराठी गेलं, परंतु सात समुद्रापार मराठी जात असताना तिथली मुलं मराठी शिकतायत आणि त्यांना तिथले पालक मराठी स्कूल ओपन करून त्याच्यामध्ये शिकवतायत आणि त्याला कधीही सहकार्य महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाचं लागलं नव्हतं, ते आता लाभतं त्याच्यामधलं सुद्धा आहे.
हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट, कदाचित अनेक लोकांना मी हे बोललेलं आवडणार नाही, परंतु अनेक प्रायव्हेट स्कूलमधून शिक्षकांची खोटी संख्या दाखवणं पूर्वीच्या काळात घडलेलं आहे.
होय होय
अतिशय स्ट्रिक्ट ॲक्शन प्रपोज केलेली आहे, कारण हा पैसा शेवटी लोकांच्या घामाचा पैसा असतो, हा कोणावर उधळण्यासाठी नाही. जिथं आवश्यक, तुम्हाला आत्ताच सांगितलं की आमचं नुसतं पगाराचं बजेट हे सत्तर हजार कोटी रुपयाचं आहे, अनेक राज्यांच्या एकत्रित बजेटपेक्षा ते अधिक आहे.
अधिक आहे.
मग हा सरकारचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे, तो वाया जाता कामा नये असं मला वाटतं.
खरंय.
त्याच्यामुळे कोणाला कधीतरी वाईट वाटेल, परंतु हे सुद्धा लागतं, त्या मला सुद्धा पकडायचे आहे. मी तुम्हाला बोलायची संधीच नाही दिली, सगळ्या काय ते मीच सांगून टाकलं.
अगदी जरूर सर. नाही, मात हा प्लॅटफॉर्म तुमच्याच साठी आहे सर, तुम्हीच बोलण्यासाठी आहे.
Thank you.
फक्त एक तुम्ही जे आशादायी चित्र उभं केलं, फक्त आपला शिक्षणाचा जो गुणात्मक दर्जा आहे तो वाढणं गरजेचं आहे, एवढीच अपेक्षा मी ठेवते.
नक्की.
आणि
आणि मी आपल्याला खात्री देतो, आता मी एक महिन्याचं टार्गेट दिलेलं आहे, एंटायर मशिनरी ही कामाला लागणार आहे फक्त दर्जावाढीमध्ये, आणि त्याच्यामध्ये दर्जावाढीमध्ये जे शिक्षक फेल ठरतील त्यांना माफी नाही. आणि दुसरं, मुलांचं असेसमेंट हे कॉम्प्युटरवर होणार. दोन कोटी मुलं असली तरी तुम्ही त्या मुलाचं नाव दाबलं तर तो कुठल्या विषयामध्ये कमी आहे वगैरे सगळं दिसायला लागेल. आणि ही सगळी सिस्टीम एस्टॅब्लिश पुढच्या दोन महिन्यामध्ये होणार आहे. तोपर्यंत आपण वाट बघूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर खूप.